परे,
काय?
पप्पाला ना आपण सरप्राईज देऊया.
हा, आपण दोघे लॉलीपॉप बी त्यांच्या आवडीचं आणलंय आपण.
हा आणि हा, लॉलीपॉप त्यांच्या आवडीचं घेत.
आणि त्यांना आपण सरप्राईज देऊ आणि त्यांना शर्ट बी आणलाय का नाही?
हा हा, काय बी फॅशन निघली बाया परे.
काय झालं मम्मी?
काय नाही, चला.
चल मम्मी, आज पप्पा सरप्राईज काय?
परे, पप्पाचा आता चेहरा बघ किती आनंदी होईल. लय पप्पा खुश होते ना आपल्याला बघून.
हा, आणि पप्पा खुश झाल्यावर आपण त्यांना सरप्राईज देऊ
हा, आणलेलं लॉलीपॉप, शर्ट.
आणि त्यांचा फेवरेट शर्ट.
हो, त्यांना लाल कलर लय आवडते. सरप्राईज.
हायला कधी आला?
आताच आलोय. आणि एवढं कसले विचारत होता?
होय. नाही, कसला विचार नाही.
होय, काय आव तुम्ही न्यायला आला ना?
ग बस, मला तो लय राग आलाय तुझा.
का,
मग मला लय तुझा राग येतो बघ, तू लय वरवर नाटकं करायला लागली.
काय झालं?
काय झालं? सारखं तुझ्या आई बापाकडे पळती तू, मला ना अजिबात आवडत नाही, तू सारखीच आई बापाकडे जाते.
बर बाबा, नाही जाणार आता इथून पुढं.
नाही जाणार?
हा,
प्रॉमिस?
प्रॉमिस.
बघा, प्रॉमिस देशील परत सारखं आई बापाकडे पळती, मला परत आवडायचं नाही बघ.
अहो नाही जात बाबा.
हा, नाही जाणार?
बस. नाही.
आणि तू सारखीच आई बापाकडे जाते बघ, मला अजिबात आवडत नाही.
अहो नाही जाणार आता.
हा, नाही जाणार. तू गेली का नाही मला करमतच नाही बघ.
ये गडबड है बाबा.
आज काय मग संध्याकाळी मस्त भाजी कर, लय दिवस झाला तुझ्या हातचं खाल्लेलं नाही काय नाही.
अहो तुमच्या आवडीचं लॉलीपॉप आणलंय मी.
लॉलीपॉप आणलंय?
हा.
हा, आयला मला वाटलं संध्याकाळी स्वयंपाक करावा लागतोय, पण तू तर सगळं पार्सलच घेऊन आली सगळं.
मग.
मग
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तुम्हाला लॉलीपॉप, ते मला लॉलीपॉप म्हणल्यावर तुम्हाला बिर्याणी आणली असेल.
हा.
आयला म्हणजे आज काय सगळं बाहेरच खायला आहे.
हा, आणि अजून एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी.
काय?
ते आताच नाही सांगणार, नंतर.
पण मला एक गोष्ट सांगा,
काय?
तू इथून पुढं खरंच माझं ऐकणार ना?
अहो ऐकणार बाबा.
जाणार नाही ना आई बाबाकडं?
अहो नाही जात.
बरं आहे, thank you. मला करमतच नाही बघ तू गेली की, कसं तरी वाटतं एकटं एकट्या घरात थांबू वाटत नाही.
<laughs>
मी जातो मग दुसऱ्याच्या दुकानात कुठं बसायला.
हम्म.
तुम्ही नसले की बकास बकास वाटतं घर.
हम्म. तर पप्पा.
अगं अगं मम्मी, तू पप्पा नीट बघितलं का ग?
काय ग परे, काय पप्पाकडे नीट बघ? अगं काय पप्पा लागले काय? लागले काय तुम्हाला कुठं?
नाही नाही, कुठं नाही लागलं मला.
अगं मम्मी, पप्पा नीट बघ ग.
अगं काय बघ ग, काय बघू, कुठं काय काय नाही.
अगं मम्मी, त्यांच्या पायात बघ काय घातलंय.
काय पायाकडे बघ ग.
अगं मम्मी, पप्पाच्या पायाकडे बघ, पायाकडे.
रुको जरा, सबर करो.
काय आलं?
काय झालं? काय झालं?
काय आलं?
काय चप्पल बघा मायात.
अगं मम्मी, पप्पाने एक पुरीची चप्पल घातली आणि एक पोराची चप्पल घातली.
<laughs> No, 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 no.
काय झालं?
बघा पायात नीट.
रडायला लागलं.
कटच केलं नाही मी तर.